मी बनवणार आहे छोले, तर छोल्याची भाजी बनवणार आहे. तर हे सात ते आठ तास हरभरे हे भिजून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून त्यामध्ये कांदा आणि दो दोन तीन मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. छान कलर कलर येण्यासाठी हे पत पत्ती टाकून हे पाणी करायचं आहे. आणि साध्या पाण्यात शिजले तरी छान भाजी होती, पण मी थोडी पत्ती टाकून हे करणारी भाजी. तर चहा पत्ती टाकली, थोडं कलर चेंज झाला का गाळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मसाले तेजपत्ता, दालचिनी, दगडी फूल का काय म्हणतात ते, लवंगा, मिऱ्या आणि एक इलायची घेतलेली आहे. जे खडे मसाले आवडते ते टाकून घ्यायचे. तर हे यामध्ये टाकून घेत आहे खडे मसाले, चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकणार आहे, खायचा सोडा थोडासा शिजण्यासाठी, छान शिजतेत म्हणजे हरभरे. तयार झालेलं आहे पाणी, तर गाळून घेत आहे. मीठ हे सगळं टाकलेलं आहे. थोडंसं मी यामध्ये तेल टाकते, एकदम थोडं टाकलेलं आहे. आणि आता शिट कुकर लावून घेते आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छोले छोल्याची भाजी बनवण्यासाठी टोमॅटो कट करून घेतले, कांदा, कोथिंबीर, इथं अद्रक अद्रक लसूण आणि हे मसाले घेतलेले आहेत. हा छोले मसाला घेतलेला आहे, हा घरचा मसाला आहे काळा तिखट, हा चटणी ही चटणी आहे लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि मिक्स करून घेते. हळद हळद टाकलेली आहे थोडी शकता. एकदम मऊसूत छान शिजलेत छोले, मऊसूत छान शिजलेत छोले. आता हे काढून टाकते कारण मसाल्याचा फ्लेवर उतरलेला आहे पाण्यामध्ये. इलायची, अद्रक, लसूण, कांदा, आणि टोमॅटो हे बारीक करून घ्यायचं आहे. कांदा, अद्रक, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. जिरे जिरे छान तडतडले का कांदा टाकून घ्यायचा. हिंग आवडत असेल तर हिंग टाकायचा. परतलेला आहे. यामध्ये आता अद्रक, लसूण आणि कांदा ह्याची पेस्ट टाकून घेत आहे. छान कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. ची पेस्ट थोडी परतली का टोमॅटोची पेस्ट टाकून घेत आहे. तर आता परतायला लागलेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे साईडनी. ते हे मसाले टाकून घेते. तेला हे तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा हा मसाला आणि परतून घ्यायचा. म्हणजे आपण पाण्यामध्ये भिजून घेतल्यामुळं असं क जळणार नाही, करपणार नाही हा मसाला. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि आपण हरभरे शिजताना पण मीठ टाकलेलं आहे. तर एकदम थोडी दोन चार असे साखरेचे, मी अर्ध्याला पण थोडं कमी असं एवढं साख साखरेचे टाकलेलं आहे, दाणे साखर टाकून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर आणि मसाला पाहू शकता छान परतलाय आणि सुगंध तर खूप छान दरवळतोय भाजी व्हायच्या आधीच. मसाला आता छान परतलेला आहे. यामध्ये हे शिजले शिजलेले थोडेसे आपण हे हरभरे टाकून घेऊ आधी आणि मॅश करून घेऊ. कोणी काबुली चना म्हणते, कोणी हरभरे, कोणी छोले. काबुली चना हे उकडून घेतलेले आपण हे छोले टाकून घेऊ. तर आणखीन पाणी टाकायचं असलं तर आपलं पाणी टाकून घ्यायचं. तर आता मला तर एवढी बास झालेली आहे अशी भाजी. आता ही छान थोडी पाच ते पाच मिनिट शिजून घ्यायची आणखी आणि मग खाण्यासाठी तयार होईल. कस्तुरी मेथी टाकून घेते, छान फ्लेवर आणि छान भाजी लागते. भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान झाली. तर गॅस आता मी बंद करून घेते.